नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. समजा एखाद्या जर कामाला एखाद्या दिवशी आळस केला तर ते काम दिवसभर तसंच गोंगत पडतंय. तर तसंच काहीतरी माझ्यासोबत पण झाले का तर अगोदर मीच हसायला सुरू केले. तर आज जेवण केले, स्वयंपाक केला, सगळे कामं केले आणि हे एवढा स्पेस तसंच ठेवून दिलेला आहे आज. तर अगोदर आता स्वच्छ करून घेते आणि मी कपडे वगैरे फरशी सगळं पुसून घेतलं आणि जेवण वगैरे उशिरा झाल्यामुळं आणि दुसरी एक दोन कामं जरा एक्स्ट्रा आल्यामुळं हे असंच राहून गेला इथला पसारा. तर आता हे पसारा आवरायचा आहे आपल्याला. <laughs> तर चला आता. आणि मानसी आल्याबरोबर मला म्हणल्या, म्हणजे ती घरी आल्यावर सगळं क्लीन असते ना जिकडं तिकडं, तर लगेच म्हणा आल्याबरोबर मग मी तू आज भांडे काऊन नाही घासली? तर मला व्हिडिओ शूट करायचं लक्षच नाही तिनं बोलते वेळेस मस्त माझ्या जवळ येऊन विचारायला. तर मी म्हणलं बाळा मला थोडेसे कामं होते त्याच्यामुळं आपलं हे राहून गेले. तर चला आता आपण करून घेऊ स्वच्छ आणि त्यानंतर बोलू. कसं सकाळी सकाळी एकदा कामं झाले म्हणजे माणूस फ्रेश होत आहे, पण आज मी आळशी झाले. तर आळशी झाल्यामुळं माझे कामं तसेच आळशी पडलेत. आता आता पटापट असे भांडे घासून घ्यायले आणि मी छोट्याशाच किचनवर नेमकी भांडे कसे घासते तर बघून घ्या. तर किचनची साईज तर तुम्ही बघितली आहेच माझ्या दहा बाय आठच्या होम टूरमध्ये. तर तेवढ्याच ह्याच्यामध्ये मी कधी कधी घासते किंवा कधी कधी बाहेर घासते, पण आज जरा म्हणलं चला मध्येच घासून घ्यावं. तर होते थोडेसे खरकटे आणि थोडंसं इकडं दुसरीकडं जरा कामात लक्ष गेलं की हे कामं राहिले की राहूनच जातात. त्याच्यामुळं मी होईल तेवढं लवकर सकाळी सकाळीच करून घेते. पण कधी कधी कसं आहे, किती जरी रुटीनवाला असलं तर मागं पुढे होतच राहतात कामं. तर तसंच काहीतरी माझ्यासोबत पण घडलं आहे आज. तर स्वयंपाक वगैरे जेवणं खावणं सगळे झाले. आता सांच्यापारी चार वाजता मी भांडे घासायलेत घासायले चार वाजले तर. आणि त्याच्यानंतर मला भाजीपाला पण आणायला जायचं आहे आज. अहमदपूरला कसं आहे, दोन वेळेस भाजीपाला भेटते, म्हणजे सोमवारी एक बाजार असते आणि शुक्रवारी पण. आणि सध्या भाज्या तर भरपूर महाग आहेत. तर बघा मी कशी भाजीपाला घेते तर तुम्ही मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर आता व्हिडिओ बघा. आणि मी एका ठिकाणी कुठंच वस्तू पहिल्यांदा विचारून घेत नाही, मला पूर्ण मार्केट फिरायची भरपूर आवड आहे. त्याच्यामुळं मी सगळीकडं अगोदर फिरून घेत असते, कुठं काय आहे कुठं काय नाही सगळं बघायचं आणि शेवटी मग येते वेळेस घेऊन येते. तर मला खरंच भाजी आणायला भरपूर आवडते आणि ताजी ताजी त्याच्यातली. तर छान अशा मी ताज्या ताज्या भाज्या घेतल्या. त्याच्या अगोदर छान असे भांडे सगळे आधी घासले, पूर्ण बेसिनमध्ये ठेवले घासून आणि त्याच्यानंतर मग धुवून टोपल्यामध्ये असे हडकायला ठेवले. आणि भांड्याच्या टोपल्यात भांडे ठेवल्याच्या नंतर पाणी पूर्ण असं निचरून जाते स्वच्छ. आणि त्याच्यानंतर मग आता मी किचन वाटा पुसून घेते. तर सकाळी मी पुसला होता किचन वाटा, भांडे तेवढे ठेवले होते साईडला जमा करून, पण ते परत दुपारी मानसीला थोडंसं खायला करून दिल्यामुळं थोडासा कचरा पडला. आणि लगेच मग सोबत सोबत चला म्हणलं दूध पण तापून घ्यावं. मग लगेच दूध दूध पण तापून घेतलं, भांडे ठेवले हडकायला आणि मी निघाले आता मार्केटमध्ये. तर चला तुम्ही मार्केट बघा आता आमचं.
टमाटे कसे किलो आहेत भैया? वा,
वीस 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 ला म्हणा.
कितीला? काकू शेपूची भाजी कितीला? तीस रुपये. भेंडी कशी पाव आहे? बापरे, भाजीपाला. टमाटे कसे किलो आहेत काकू? एक किलो घेतल्यावर तीसला एक किलो लावून का? ताई टमाटे कसे किलो आहेत? एक किलो घेतल्यावर तीस नाही का? नाही, तीस न लावा की एक किलो घेते. छान असा ताजा ताजा भाजीपाला घेऊन आले. अहमदपूरला शुक्रवारी एक बाजार भरतोय. तर कोथिंबीर, छान अशी फ्लावर, आपल्या चवळीच्या शेंगा, भेंडी, टोमॅटो. सध्या टोमॅटोला जरा भाव आलेला आहे. तर बाकीच्या भाज्या मस्त आहेत. आणि ह्या मिरच्या एक एवढ्या टेस्टी लागतात. ह्या मिरच्या थोडंसं तेलामध्ये फ्राय करायच्या, नंबर एकच टेस्ट लागते. तर चला आपण आता फ्रीजमध्ये ठेवून घेऊत आपला भाजीपाला. मग संध्याकाळी आल्याच्या नंतर मग मी काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच व्हिडिओ शूट केला. हे किती आवाज करायला, हे काय आले की विकायला बाहेर. तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी शनिवार होता, शुक्रवारचा भाजीपाला घेतल्याच्या नंतर मग मानसीला शाळेमध्ये फ्रेंच फ्राय न्यायचे होते. तर फ्रेंच फ्राय नेण्यासाठी स्कूलला मी छान असे बटाटेचे साल्ट काढून घेतले आणि बटाट्याचे साल्ट काढून घेतल्याच्या नंतर स्वच्छ असे एकदम बटाटे केले आणि त्याच्यानंतर कटरच्या सहाय्याने छान असे एकसारखे त्याचे काप करून घेतले. तर माझ्याकडे हे कटर असल्यामुळे मला काही तेवढी अडचण येत नाही. तर खूपच मस्त असे काप झालेत आणि खायला पण एवढे टेस्टी आणि एवढे क्रंची लागते, तर खूपच छान आणि एकदम नंबर एक टेस्ट असते. तर बघा तुम्ही, एक मीडियम साईजचे मी चार टोमॅटो सॉरी बटाटे घेतले, तर कसं करावं बोलत बोलत, आणि छान असे कट करून घेतले. आणि त्याच्यानंतर मग मी कुकरच्या डब्यामध्ये ठेवले, स्वच्छ धुले, त्याच्यामधलं सगळं ते पांढरं वगैरे पाणी पाणी सगळं बाहेर काढलं आणि नंतर मग उकडायला ठेवले. थोडंसं मीठ टाकलं मध्ये मी अर्धा चमचा, कारण ते तेलामध्ये फ्राय करताना खूपच टेस्ट मस्त येते आणि खूप छान लागते. तिकडं ते उकडायले तोपर्यंत मग इकडं आमच्यासाठी जेवायला बनवायले मी फ्लावरची भाजी. तर ती बाई पण भारी देवा म्हणल्यासारखं तिकडं पण काम सुरू आहे, इकडं पण सुरू आहे. तिकडच्या पलीकडच्या गॅसवर भात लावला थोडासा. चला म्हणलं दोन्ही तिन्हीकडे एकदाच कामं होऊन जाते. तर तर छान असे पटापट पटापट बटाटे काप उकडून घेतले आणि इकडं आपली फ्लावर पण कट करणं झाली. आणि फ्लावरच्या भाजीत न पाणी टाकता मी फ्लावरची भाजी बनवते, अप्रतिम आणि खूपच टेस्टी लागते. जर ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आहेत भरपूर, तर तुम्ही बघा. तर मी ह्याच्यामध्ये कांद्याचा आणि टोमॅटोचा वापर करून मी फ्लावरची भाजी करते आणि शेंगदाणे थोडेसे मोठे मोठे वाटून टाकते मध्ये, कारण डब्यालाही न्यायला म्हणजे सांडत नाही बाहेर आणि आपल्याला पण घरी खायला खूपच मस्त आणि अप्रतिम टेस्ट लागते. तर छान असे धुवून घेतले कट झाल्याच्यानंतर फ्लावर, आणि धुवून घेऊन थोडंसं तेल टाकून मी त्याला थोडंसं भाजत राहिले तिकडं. आणि ते भाजायले तोपर्यंत इकडं आपले फ्रेंच फ्राय जे अर्धे म्हणजे अर्धी रेसिपी शूट झाल्या सध्यापर्यंत ते छान धुवून घेतले, थोडंसं हे केले, पाणी निचरू दिलं आणि पुन्हा त्याला कापडावर ठेवलं आणखीन. कसं त्याचं पाणी पूर्ण जाईपर्यंत ते एकदम कुरकुरीत होत नाही, त्याच्यामुळं ते पूर्ण आता आपल्याला पाणी बाजूला काढलं त्याच्यातलं मी. तर आणि त्याला असं हातानं जास्त प्रेस करून जमना, त्याची तुटायची भी भीती असते. तर एक पाचच मिनिट मी छान असे शिजवून घेतले होते. तर मस्त असे झालेत आता इकडं फ्रेंच फ्राय. आणि लगेच तेलामध्ये मी आता तळून घेते. तर छान असे. तर हे छोटासा हात कुणाचा यायला मध्ये, तर ते मानसीचा यायला, तिला व्हिडिओमध्ये घेताच आलं नाही, ते स्टँडला व्हिडिओ होता आणि माझ्या हात सगळीकडे सुरू असल्यामुळं मग तिचा थोडासा हातच यायला मध्ये, नाही तर तिचा चेहरा तर एवढा होता की असा ग्लो आल्यासारखा, हां मम्मी. तर अगोदर एकदा फ्राय केले, त्याच्यानंतर डबल एकदा तेलात टाकल्यामुळं असा लालसर छान असा कलर आला. आणि हे कलर मी मुद्दामूनच आणला आहे, कारण ह्याची टेस्ट खूपच मस्त लागते आणि बाहेरचे खाण्यापेक्षा घरी असं छान लागते. हे पण अगोदर एकदा तेलात फ्राय केले, त्याच्यानंतर हे डबल फ्राय केले आणि मस्त अशा कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, तेलामध्ये जिरे मोहरी टाकली आणि एक टोमॅटो आणि एक कांदा छान असा टाकला आणि पूर्ण ते भाजू दिला, एक जीव होऊ दिला. आणि मध्येच मी मीठ टाकत असते, कारण मिठामुळं टोमॅटो एवढं छान बारीक होते लवकर आणि त्याचा लवकर गरगट्टा तयार झाल्यासारखं होतंय. आणि त्याच्यानंतर मध्ये थोडंसं लाल चटणी, थोडी हळद आणि थोडंसं शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट असं टाकून मध्ये फ्लावर टाकून दिली. आणि हे इकडं छान असं तेलामध्ये फ्राय व्हायला तोपर्यंत तिकडं पीठ घेऊन पीठ मळायला सुरू केलं. लगेच चपातीचा जोड सुरू आहे खाली बनवणं. आणि त्याच्यानंतर तुम्ही बटरफ्लाय बघा, आमच्या घरापाशी आली होती, तर इतकी छान वाटायला हे फुलपाखरू, त्याचा कलर कसला सुंदर आहे. तर ते जसं उडल तसा मी त्याचा व्हिडिओ शूट करून घेतला आहे, कारण मला त्याचा कलरच तेवढा आवडला होता. तर इथं पेरूचं झाड आहे आमच्या दरवाजासमोर, तर हे बघा कसलं भारी वाटायले, ब्लॅक कलर त्याच्यावर व्हाईट कलरचे छान असे डॉट डॉट आहेत. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी संध्याकाळचा आहे हे जोड. तर हा व्हिडिओ मी असा दोन तीन वेळेस जमा करून एकदाच टाकायले, ते थोडंसं अडचणीमुळं काल व्हिडिओ आला नाही आपला, तर आता रेग्युलर मी टाकत जाईल. थोडं कामात अडकले की इकडं व्हिडिओचं थोडंसं काम मागं पडाले, पण व्हिडिओचं काम मागं पडू द्यायचं नाही. तुमचा सपोर्ट माझ्यासोबत असाच राहू द्या आणि मस्त मला सपोर्ट करायला, तुमच्यामुळंच मी म्हणजे नवीन नवीन आयडिया शिकायले. तर असंच माझे व्हिडिओ बघत राहा आणि माझा वॉच टाईम तेवढा भरू लागायला मला आणखीन एकदा मदत करा सगळ्यांनी, जसं सबस्क्राईब करायला मदत केली आहे तसंच. तर छान असं संध्याकाळी मला धपाटे करायचे होते, तर मस्त असं मी कद्दू खिसून घेतला आणि मी टोपल्यातच कधी पण कद्दू खिसून घेते. मला टोपल्यात पीठ कालवायला भरपूर आवडते धपाट्याचं. तर छान असे कद्दू छान खिसून घेतला बारीक आणि त्याच्यानंतर मग मध्ये मी ज्वारीचं पीठ दोन वाट्या घेते, एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरे कूट आणि ओवा ओवा असा हातावर चुरगळून टाकते. आणि त्याच्यानंतर मानसीच्या फ्रेंड आल्या होत्या, तर किती छान हेला मस्त वाटायला व्हिडिओमध्ये घेतल्यामुळं. तर ही मानसीची फ्रेंड आहे समृद्धी आणि ही इकून मानसी, तर त्यांची खेळभांडे सुरू होते बाहेर. आणि त्याच्यानंतर मग मी खलबत्त्यामध्ये थोडेसे जिरे वाटून घेतले आणि छान असे जिरे, हिरवी मिरची, लसूण वगैरे वाटून घेतल्याच्या नंतर खूपच मस्त लागते. आणि मी धपाटे पण आमच्या इथं भरपूर आवडते, त्याच्यामुळे मी आवडीनं करत पण असते. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि जर धपाट्याची रेसिपी पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, कारण माझ्या पद्धतीनं धपाटे केल्यावर खरंच मस्त होते. तर मी काही रेसिपी पूर्ण शूट केली नाही. तर चला नंतर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.